नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत डाळ शेपूची सुकी भाजी. टिफिनसाठी ही पटकन तयार होते. नेहमी आपण एकच डाळ घालून शेपूची भाजी बनवतो, पण आज आपण इथे दोन वेगवेगळ्या प्रकारच्या डाळपासूनही मस्त हिरवीगार अशी शेपूची भाजी बनवणार आहोत. बनवायलाही सोपी, खायलाही टेस्टी, शिवाय कमीत कमी मसाल्यात. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक मध्यम आकाराची अशी शेपूची गड्डी घेतली किंवा एक जुडी. सर्व शेपूची भाजी अशी निवडून घेतली, जास्त देठाचा भाग न घेता. तर हे पहा, अशी मी जी समोरची असते पुढचीच शेपूची भाजी अशी निवडून घेतली आणि सर्व भाजी एकसारखी अशी तोडून आता आपण ही शेपूची भाजी धुवून घेऊयात. तर यासाठीची आपण डाळ पाहूयात. तर शेपूच्या भाजीमध्ये मी इथे डाळ घेतली आहे मुगाची आणि मसूरची. तर मसूरच्या डाळीचं प्रमाण मुगाच्या डाळीपेक्षा थोडंसं कमी आहे आणि दोघंही डाळ एक 10 मिनटं आधी भिजवायला ठेवली आहेत. तुम्ही हवं तर एकच डाळी घेऊ शकता, पण दोघं डाळींमध्येही मस्त अशी ही शेपूची भाजी होते. तर आता एका मोठ्या भांड्यात मी पाणी घेतले गच्च भरून आणि त्यात ही शेपूची भाजी घालूयात आणि मोकळ्या पाण्यात मस्त हलवून चांगली अशी ही भाजी उलट पालट करून धुवून घेऊयात. तर दोघंही बाजूने अशी उलटून मस्त अशी भाजी हलवून हलवून धुवून घेऊयात. तर इथे आपण 1 ते 2 पाण्याने मस्त अशी ही भाजी धुवून घेऊयात. आता ही भाजी पाण्यातून काढून एका चाळणवर ठेवली आणि हे पाणी थोडंसं खराब झालं. आता हे पहा, खाली थोडासा गाळ बसला आहे, म्हणून आता हे पाणी बदलून आपण पुन्हा एक दुसरं पाणी घेऊयात. तर हे पहा, इथे नवीन पाणी आणलं आणि त्या नितळ पाण्यामध्ये आता आपण ही पुन्हा एकदा भाजी धुवून घेऊयात. तर असं 2 पाण्याने मी भाजी धुवून घेते आहे. चांगली उलटपालट करून मस्त अशी हलवून मोकळ्या पाण्यात चांगली शेपूची भाजी धुवून घेतली. आता एका गाळणीवर ठेवून सर्व पाणी गाळून घेऊयात. यातील सर्व पाणी निथळून घेतलं. अजून एक 5 मिनटं पाणी निथळत आहे तोपर्यंत इथे मी कांदा मिरची चिरून घेतली. तर इथे एक लहान आकाराचा कांदा घेतला चिरलेला, त्याचबरोबर लहान आकाराचा टोमॅटो, एक 6 ते 7 हिरवी मिरची, त्याचबरोबर 10 ते 15 लसूण पाकळ्या. लसूण पाकळ्या थोड्याशा जास्त घ्यायच्या. कांदा नसेल आवडत नाही घातला तरीही चालेल, पण एकदा टाकून बघा कांदा, मस्त होते शेपूची भाजी. आता लसूण पाकळ्या एका खलबत्त्यात घालून आपण ओबडधोबड ठेचून घेऊयात. जास्त बारीक ठेचायच्या नाही, थोड्याशा जाडसर अशाच ठेवायच्या. तर हे पहा, या पद्धतीने मी लसूण पाकळ्या अशा ठेचून घेतल्या. आता काढून घेऊयात आणि भाजीतलंही आता सर्व पाणी निथळलं होतं. शेपूची भाजी आता चिरून घेऊयात.
तर सर्व अशी गड्डी मी निवडून घेतली होती, म्हणून हातात बसेल तेवढी जुडी घेऊन भाजी आता चिरून घेऊयात. तर सर्व शेपूच्या भाजीतलं पाणी निथळून घेतलं होतं चांगलं, म्हणून भाजी मग पटपट अशी चिरल्या जाते. तर आता याच पद्धतीने मी इथे सर्व शेपूची भाजी चिरून घेतली. तर शेपूची भाजी आपण आता बनवायला घेऊयात. यासाठी डाळीही मस्त शिजल्यात, एक 10-15 मिनटं झालेत. आता गॅसवर कढई ठेवून घेतलं, यात तेल घातले. इथे मी लोखंडाच्या कढईमध्येच ही शेपूची भाजी बनवणार आहे. मस्त अशी ही शेपूची भाजी शिजते. आवश्यकतेनुसार तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घातले. जिरेही चांगले तळतळू द्यायचे. त्यानंतर घातले 1 चमचा एवढे ठेचलेले लसूण, एक 10 ते 15 पाकळ्या ओबडधोबड ठेचून घेतलेल्या लसणाच्या, त्याचबरोबर कापलेली हिरवी मिरची घातली आणि थोडंसं आता परतवून घेऊयात. लसूण असा लालसर होत आला की तेव्हा घालूयात यात चिरलेला कांदा आणि कांदाही 1 ते 2 मिनटं परतवून घेऊयात. कांदा थोडासा असा परतत आला की आता यात घालूया चिरलेला टोमॅटो आणि यावरच घालूया एक पाव चमचा एवढी हळद आणि पुन्हा मस्त असं परतवून परतवून घेऊयात. तर टोमॅटो आता मऊ पडला आहे, तोपर्यंत आपण मस्त असं हे परतवून घेतलं. कांदा जास्त लाल किंवा काळा करायचा नाही, तर इतपत परतलं की आता यात घालूया आपण डाळ. तर दोघंही डाळीतलं मी असं पाणी निथळून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि आता मसूर आणि मूग डाळ घालून एकसारखं हे फोडणीमध्ये परतवायचे. तर मस्त अशी ही परतवून परतवून घेतली. डाळ सुरुवातीला घातली की मग छान शिजतेही. आता कांदा टोमॅटोसोबत मस्त अशी परतल्या गेली आहे डाळ. आता जरी टोमॅटोच्या लाल फोडी दिसत असतील पण शिजल्यावर अजिबात टोमॅटो दिसत नाही. तर गॅस मी मंद आचेवर केला आणि यावर झाकण ठेवून यात 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी घालूयात आणि एक 2-3 मिनटं असंच ठेवूयात. आता एक 2 मिनटानंतर झाकण काढून पाहिले तर हे पहा, मस्त अशी डाळ आपली शिजली आहे, खालीसुद्धा अजिबात लागत नाही. तर हे पहा, इथेच आपली 60% एवढी डाळ शिजून गेली आणि यात घालूया आता शेपूची भाजी. चिरलेली सर्व शेपूची भाजी घातली आणि मोठ्या आचेवर आता चांगलं उलटपालट करून घ्यायची. आपण डाळ शिजताना मंद आचेवर गॅस ठेवला होता, तेव्हा ताटावर पाणी ठेवून मंद आचेवर 1-2 मिनटं डाळ शिजवून घेतली. त्यानंतर आता गॅस मोठ्या आचेवर केला आणि मोठ्या आचेवर मस्तच या डाळीसोबत हे मिक्स करूयात.
चांगलं उलटपालट करूयात 2 ते 3 मिनटं आणि मस्त अशी डाळीसोबत परतवून परतवून घेऊयात. तोपर्यंत परतवायची की शेपूच्या भाजीचं प्रमाण कमी होत नाही तोपर्यंत मस्त असं परतवून परतवून घ्यायचं. आणि आता यात घालूया आपण चवीनुसार मीठ. भाजीचं असं प्रमाण कमी झालं तर मिठाचा अंदाजही मग बरोबर येतो. कुठलीही पालेभाजी असू देत तेव्हा असं भाजी थोडीशी शिजत आल्यावर मीठ घालायचं. चवीनुसार मीठ घातल्यावर आता सर्व हे मिक्स करून घेऊयात. सर्व असं मिसळल्यानंतर आता गॅस पुन्हा मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर करून यावर झाकण ठेवूयात आणि 2 मिनटाची वाफ काढून घेऊयात. तर हे पहा, एक 2 ते 3 मिनटानंतर आता झाकण काढून पाहिले तर मस्त अशी शेपू आणि डाळ शिजले आहे. एकदा पुन्हा चांगली उलटपालट करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी लथपथीत आणि चमचमीत अशी ही भाजी झाली आपली. एकदा मस्त अशी सुटसुटीत करून घेतली. तर हे पहा, गॅस मंद आचेवर ठेवून मी आता तुम्हाला डाळ शिजली किंवा नाही तेही दाखवते. तर हे पहा, मस्त अशी मऊसूत आपली मसूर डाळही शिजली आणि मूग डाळही दाखवते. तर हे पहा, मस्त अशी डाळ शिजली आहे. तर दोघंही डाळी खूप छान शिजल्या. आता मिक्स करून घेऊयात आणि गरमागरम हिरवीगार अशी शेपूची भाजी सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी चमचमीत आणि चटपटीत लथपथीत आपली शेपूची भाजी झाली आहे. मी लोखंडाच्या कढईत ही भाजी बनवली होती म्हणून पटकन लोखंडाच्या कढईमधून कुठलीही भाजी काढून दुसऱ्या भांड्यात टाकून घ्यायची, नाहीतर थोडीशी कडवट अशी होते आणि काळी पडते. दोन मिश्र डाळीची मस्त हिरवीगार कांदा टोमॅटो घालून आपण शेपूची भाजी बनवली. एकदा बनवून पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.